नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी, मिळणार पंधरा टक्के प्रोत्साहन भत्ता, थो सोबतच थकबाकीचीही लाभ मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या आदिवासी विभागाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी झालेला आहे. या जारी करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पंधरा टक्क्यापर्यंत प्रोत्साहनपर भत्ता अनुदेय करण्यात येणार आहे. आता आपण आदिवासी विभाग विकास विभागाचा हा शासन निर्णय नेमका काय आहे याची थोडक्यात माहिती घेऊया. काय आहे हा जी आर? आदिवासी विकास विभागाने चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या जी आरमध्ये असे सांगितले आहे की आदिवासी विकास विभागाअंतर्गत आदिवासी योजनांच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव आणि ऑगस्ट दोन हजार दोन मधील शासन निर्णयातील तरतुदी अन्वये सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये प्रति महिना अदा करण्याचे अनुषंगाने शासन दरबारी प्रस्ताव जमा केले जात आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आदिवासी विकास विभागाकडून जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता, त्या पाच फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवच्या शासन निर्णयात आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. तसेच सहा ऑगस्ट दोन हजार दोन या दिवशी सामान्य प्रशासन विभागाने एक शासन निर्णय जारी करत प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये दरमहा या मर्यादेत अनुदेय केला आहे. दरम्यान एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार दोन या दोन्ही शासन निर्णयामधील तरतुदी लक्षात घेता आता आदिवासी विकास विभागाने सद्यस्थितीत आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागात मुख्यालयात असलेल्या सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगातील अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मूळ वेतनावर पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये दरमहा या मर्यादेत सुधारित प्रोत्साहनपर भत्ता अनुदेय करणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले आहे. या शासन निर्णयातून आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागात मुख्यालय असलेल्या सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगातील अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करण्यात यावी आणि आवश्यक असल्यास नियमानुसार थकबाकी सुद्धा देण्यात यावी असे सांगितले गेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.